आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. जत शहर व तालुक्यात शाकंबरी पौर्णिमेचा भक्तिभावात उत्सव. स्वामी समर्थांसह विविध देवस्थानात अभिषेक, आरती, भजन व महाप्रसादाचे आयोजन. जत शहरासह तालुक्यातील विविध देवस्थानांमध्ये शनिवारी शाकंबरी पौर्णिमा मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरी करण्यात आली. जत येथील श्री स्वामी समर्थ मंदिरासह ग्रामदेवता दत्त मंदिर व तालुक्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रामध्ये पहाटेपासून अभिषेक, महापूजा, आरती, भजन, महाप्रसादाचे कार्यक्रम पार पडले. श्री स्वामी समर्थ मंदिरात शाकंबरी पौर्णिमेनिमित्त पहाटे श्री बापूसाहेब पवार यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांची अभिषेक महापूजा करण्यात आली. जत नगरीची ग्रामदेवता श्री यल्लमा देवीचे पुजारी श्री सुभाष, श्री स्वप्नील कोळी यांनी अभिषेक करून पहाटे आरती केली. डोंगर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात पुरोहित श्री अनिल देशपांडे यांनी श्री अंबिका देवी, श्री गणेश, श्री दत्तात्रय व श्री महादेव यांची अभिषेक पूजा व आरती केली. तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व जत बस स्थानकातील श्री दत्त मंदिरात पुरोहित श्री दत्ता पुरोहित यांनी विधिवत पूजा अर्चा केली. जत शहरासह तालुक्यातील श्री क्षेत्र बनाळी येथील श्री बनशंकरी देवी, गुड्डापूर येथील श्री दानम्मा देवी, कोळगिरी येथील श्री भैरवनाथ मंदिर, बिळूर येथील श्री काळभैरवनाथ मंदिर, श्री क्षेत्र मुचंडी येथील श्री दरेश्वर मंदिर, संगतीर्थ येथील श्री रामेश्वर मंदिर, अचकनहळी येथील श्री बिसल सिद्धेश्वर मंदिर, सोरडी येथील श्री दत्त मंदिर तसेच रामपूर येथील श्री दत्त गगनगिरी आश्रम आदी ठिकाणी शाकंबरी पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. श्री स्वामी समर्थ मंदिरात सकाळी रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. दुपारी 12:15 वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती, पुष्प अर्पण व त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष श्री अशोक तेली, सचिव श्री श्रीकृष्ण पाटील, शहाजीबापू भोसले, ॲडव्होकेट वैभव भोसले, माजी प्राचार्य वसंतराव बोराडे, अनिल पोरे, रामभाऊ संगपाळ, अनिल पवार, मोहन पवार, समर्थ पवार, शिवाजीराव पवार, अतुल मोरे, प्रभाकर भाऊ जाधव आदींसह मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.